गजानन महाराजांचा शेगावमध्ये प्रकट दिन तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर असा मानला जातो. अचानक शेगावच्या रस्त्यावर एक तेजस्वी, समाधानी आणि अलौकिक तेज असलेला साधू दिसू लागला. साधी वस्त्रे, मोकळा स्वभाव आणि डोळ्यात करुणा. लोकांना लगेच जाणवलं की हा साधू सामान्य नाही. एकदा एका भुकेल्या भिक्षूला त्यांनी सहजच अन्न मिळवून दिलं, तर दुसऱ्या वेळी एका भक्ताच्या कोरड्या शेतीवर आशीर्वाद दिल्यावर दुसऱ्याच दिवशी पाऊस झाला, अशी कथा सांगितली जाते. त्यांच्या चमत्कारांमुळे आणि करुणामय स्वभावामुळे लोक त्यांना श्री गजानन महाराज म्हणून ओळखू लागले. त्यांनी नेहमी भक्ती, सेवा आणि साधेपणा यांचा संदेश दिला. एकोणीसशे दहा साली त्यांनी समाधी घेतली, पण आजही शेगावच्या संस्थानात त्यांची उपस्थिती भक्तांना अनुभवायला मिळते. त्यांचा संदेश सदैव अमर आहे. भक्ती, सेवा आणि श्रद्धा कधीच व्यर्थ जात.